हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आजची रेसिपी करते आहे तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू. त्याच्यासाठी लागणार साहित्य मी शेंगदाणे घेतलेले आहे दोनशे ग्रॅम, ते भाजून घेते आहे. तर कढई तापलेली आहे, मी शेंगदाणे भाजून घेते. छान भाजून घ्यायचे खमंग. आपले भाजून झालेले आहे शेंगदाणे, छान छान भाजून झालेले आहे. आपण काढून घेऊया दुसऱ्या भांड्यामध्ये थंड करायसाठी. काढून घेते थंड करायसाठी. आता तीळ भाजून घेते. शंभर ग्रॅम तीळ घेतलेले आहे, ते छान भाजून घ्यायचे. तीळ तडतडायला लागलं की झालेलेच. तिळाला काही खूप वेळ लागत नाही. आपले तीळ झालेले आहे, आता थंड करायला घेते. प्लेटमध्ये काढून घेते, थंड करून घेते. आपले शेंगदाणे झालेले आहे छान, काढून घेतले साल त्याचे. मिक्सरला जाडसरच वाटून घ्यायचं, खूप बारीक नाही करायचं. मिक्सरला फिरवून घेते. आणि कढई गरम करायला ठेवली आहे, थोडं तूप घालायचं आणि खजूर मेल्ट करून घ्यायचं. मी धुवून घेतलेलं आहे खजूर आणि त्याला मेल्ट होईपर्यंत करून घ्यायचं. खजूर छान मेल्ट झालेला आहे, तर थोडा थंड होऊ द्यायचं त्याला आणि त्याच्यामध्ये सगळं जिन्नस टाकून घ्यायचे. थोडे तीळ टाकून घेते आणि हे शेंगदाण्याचं कूट घालून घेते. त्याला एकजीव करून घ्यायचं. आपलं झालेलं आहे, थोडी वेलची घालून घ्यायची याच्यामध्ये. हे आता थंड करायला घेऊया. थंड करून घेते, थंड करते. थंड करायला प्लेटमध्ये काढून घेऊया.
आपले थंड झालेले आहे, ला लाडू वळून घेऊया छान. आणि असे तिळामध्ये अशा प्रकारे आपण लाडू बनवून घेऊया. शेंगदाणा तीळ आणि थोडे तीळ करून घेऊया. अशा प्रकारे आपण लाडू वळून घेतले. सगळे लाडू झालेले आहे तयार आपले, तीळ आणि शेंगदाणा लाडू. आपले लाडू बनवून झालेले आहे सगळे. सर्व करूया.